सोमवारी शांतीनिकेतनमध्ये वाहन चालकासाठी नोकरीची संधी. इलेक्ट्रिक बससाठी बीव्हीजीला बॅच परवानाची सक्ती. खानापूर शहरास तालुक्यातील बॅच वाहनधारक बेरोजगार तरुणांना नोकरीची सुवर्ण संधी मिळणार असून प्रसिद्ध बीव्हीजी समूहाकडून बेंगळूर इथं 300 वाहन चालकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तेव्हा इलेक्ट्रिक बससाठी बीव्हीजी समूहाला बॅच परवाना असलेल्या चालकांची गरज आहे. ग्रामीण भागातील युवकांना रोजगाराची संधी देण्यासाठी सोमवार दिनांक 5 रोजी सकाळी 11 वाजता इच्छुकांच्या शांतिनिकेतन शाळेच्या पटांगणावर मुलाखती घेण्यात येणार आहेत. तरी मुलाखतीस येताना युवकांनी बॅच लायसन्स परवाना, आधार कार्ड, फोटो व शैक्षणिक कागदपत्र घेऊन येण्याचे आवाहन खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी केलं आहे.
सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आज या पत्रकार परिषदेचा उद्देश असा आहे की येत्या सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता शांतिनिकेतन ग्राउंडवरती बस चालकासाठी, बॅच लायसन असलेल्या बस चालकासाठी एक सुवर्ण संधी BVG group मार्फत आलेली आहे.
भारत विकास ग्रुप.
उदाहरणार्थ त्याचं भारत विकास ग्रुप यांच्या वतीनं भरती होणार आहे. तेव्हा तालुक्यातील संपूर्ण बॅच लायसन्स असलेल्या सर्व चालकांना, जे बेरोजगार आहेत, त्यांना विनंती करतोय की तुमच्या जे काय लायसन्स वगैरे, ड्रायव्हिंग लायसन्स, बॅच लायसन्स आणि इतर दाखले घेऊन शांतिनिकेतन शाळेकडे 11 वाजता त्या ठिकाणी यावं आणि सोबत डॉक्युमेंट घेऊन यावं. तिथं तुमची परीक्षा घेतली जाईल आणि तुम्हाला त्या BVG ग्रुपमार्फत सिलेक्ट केलं जाईल. 28,000 रुपये पगार, ग्रॉस पगार आहे मासिक आणि हातामध्ये 22,000 रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारची संधी त्या ग्रुपनं देणार आहेत आणि सर्व इलेक्ट्रिक बसेस आहेत आणि बेंगलोरला त्यांनी काम देणार आहे. तेव्हा सर्व बस चालकांना मी पुन्हा एकदा विनंती करतोय की या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.